पुढील तीन ते चार तास मुंबई उपनगर आणि ठाणे परिसरात मुसळधार पावसाचा इशारा. पुढील तीन तासानंतर पावसाचा जोर कमी होण्याचा मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राचा अंदाज आहे. मुंबई उपनगर आणि ठाणे परिसरात मागील चोवीस तासात अतिवृष्टी झालेली आहे. तर मुंबईला तीन ते चार तास पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. काल रात्रीपासूनच मुंबई मुंबई उपनगरात जोरदार पावसाने बॅटिंग करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे अनेक सखल भागात पाणी साचलेलं आहे. तर अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मुंबईला तीन ते चार तास पावसाचा इशाराही हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. मुंबई उपनगर आणि ठाणे परिसरात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पुढील तीन तासानंतर पावसाचा जोर काहीसा कमी होण्याचा मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राने अंदाज वर्तवलेला आहे. आता.